नमस्कार, मी keryon मार्गदर्शक प्राध्यापक मनियार सर. आज आपण आलो आहे सुलतानपूर या गावामध्ये. या गावामध्ये आपण या सरांना आपण केरॉनचं प्रोडक्ट दिलं होतं, तर त्यांच्या त्यांना आपण त्यांच्या शब्दामध्ये त्या ठिकाणी थोडक्यात रिझल्ट विचारूया. नमस्कार सर, आपलं नाव आणि गाव?
नमस्कार, मी संदीप रबाजी आतकरी, मुक्काम सुलतानपूर, पोस्ट बोरी बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
ओके. आपण काय वापरलं या ठिकाणी? केरॉनचं काय वापरलं होतं आपण?
ते पाण्यातून सोडायला Oniton, त्याचा रिझल्ट एकदम छान आहे.
Oniton.
वर कांदा कांदा वर कलर पण चांगला आला त्याला, खाली मुळ्या पण चांगल्या सुटल्यात आणि आता त्याच्या कांद्याची साईज पण चांगली झालेली आहे.
ओके. पहिल्या कांद्यामध्ये ना Oniton वापरल्याच्या नंतर काय फरक जाणवला तुम्हाला?
नाही, पहिले पहिले म्हणजे पहिले कांदे एवढे एवढे काय हे नव्हते, म्हणजे कलरमध्ये पण आता औषध औषध सोडल्याच्या नंतर कलरमध्ये सुद्धा चांगला इफेक्ट झाला आहे. आणि कसं आहे का, जी कांद्याची फुगवण फुगवण व्हायला पाहिजे ती चांगल्या पद्धतीची व्हायला लागलेली आहे,
म्हणजे तुमच्या अपटेकेशन अपटेक रेशो चांगला वाढला आहे.
चांगला वाढला आहे.
ओके. साधारणतः बा एक साधारण आपण एक दोन मुळ्या एक दोन कांदे उपटून दाखवाल का कशा पद्धत? पद चला आपण त्या ठिकाणी त्यांच्या प्लॉटवरती जाऊया.
चालेल ना, दाखव दाखवू ना, चला.
सर, एक एक दोन कांदे उपटून दाखवा, व्हाईट रूट कसे ॲक्टिवेट झालेत काय.
डायरेक्ट आतमध्ये
हां, काढा ना तिथूनच.
जरा कांदा मोठा झाला
हां, बघा ना.
म्हणून तुम्हाला म्हणलं पकडू नका.
नाही नाही काही नाही, बघा ना, इथलं इथलं एखादं काढला तरी चालेल, काय नाही अडचण. ते आहे सगळ्याला इफेक्ट झालेलाच आहे ना. ओके. पहा आता आपण पाहतोय की <clears throat> ह्या हा जो कांदा आहे Oniton वापरल्याच्या नंतर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे मुळीची वाढ झाली, कांद्याचा कलर आणि साईजवरती त्या ठिकाणी आपल्या सप्लिमेंटने काम करायला सुरुवात केली. बरोबर?
हो
काय वाटतं तुम्हाला, तुम्ही या प्रोडक्टबद्दल समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे ना. आणि आता मुळात काय झालेले आहे, कांदे हे फक्त दोन दोन महिने आणि आठ आठ दिवसात झालेले आहेत.
हम्म, हम्म.
म्हणजे एवढ्या दिवसामध्ये एवढा कांद्याला फरक, म्हणजे एवढा एवढा चांगला रिझल्ट आला आहे.
हम्म, हम्म.
तर अजून अ, अजून अ, एक महिना कांदे काढायला टाईम आहे.
ओके.
तर अ, त्या दिवसामध्ये भरपूर भरपूर असं त्याचं फुगवण होणार.
साईज, हां, साईज तयार होणार.
हं, हो हो होणार.
ओके, म्हणजे तुम्ही समाधानी आहात.
समाधानी आहे.
काय याद्वारे तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
शेतकऱ्यांना संदेश एवढाच देईल की बाबा अ, सर्वांनी हे औषध घ्यायला काय हरकत नाही, कारण अ, औषध चांगल्या प्रतीचं आहे आणि कसं आहे का ते केमिकल नाही आहे, ते त्याचे ऑर्गॅनिक आहे, त्याच्यामुळं ते अ, म, पिकाला चांगलं अ, काम दाखवतं ते.
ऑर्गॅनिक. ओके, म्हणजे शेतकऱ्याचं उत्पादन वाढवेल.
उत्पादन वाढेल.
ओके, आभारी आहे साहेब. आपण आम आमचा आपला एवढा अनमोल वेळ आमच्या क कंपनीसाठी दिला आणि आपण आपल्या प्लॉटसाठी त्या ठिकाणी आपण रिझल्ट दाखवले, त्याबद्दल कंपनीकडून त्या ठिकाणी आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.